नमस्कार, आज पंधरा मार्च रात्रीचे आठ वाजून गेले. तर आज आपण बघूया की उद्या सोळा मार्च रोजीचा हवामान अंदाज. विदर्भामध्ये गडगडाटी वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. त्यासोबत मराठवाड्यामध्ये देखील पाऊस होण्याचा उद्या सोळा मार्च रोजी अंदाज आहे. या संदर्भाची माहिती व्हिडिओ देण्यासाठी थोडासा उशीर झाला, परंतु जवळपास आपण साडेसहा वाजेच्या आसपासची स्थिती बघितली तर चंद्रपूरच्या आसपास काहीसे पावसाचे या ठिकाणी ढग आहेत. या ठिकाणी पाऊस होण्याचा हलका पाऊस होईल. त्यासोबत गडचिरोलीचा देखील मध्य प्रदेशला सॉरी छत्तीसगडला लागून असलेला विभाग जो आहे या ठिकाणी देखील काही प्रमाणामध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त नागपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आणि सोलापूर, सांगलीच्या काही विभागामध्ये ढगाळलेलं वातावरण आहे, परंतु यामधून कसल्याही प्रकारची पावसाची शक्यता नाही. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये जवळपास सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेच्या दरम्यान वातावरण हे खूप तीव्र होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र जो आहे तर या ठिकाणी संलग्न मराठवाडा आणि विदर्भ विदर्भाच्या संलग्न मराठवाड्याच्या विभागामध्ये वातावरण तीव्र होणार आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि खास करून विदर्भामध्ये गारपीट होईल. त्यासोबतच दक्षिणेकडील जे राज्य आहेत आपल्या भारताचे, तर यामधील तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि गुज कर्नाटक या ठिकाणी देखील जे आहे तर जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारपीट देखील जोरदार होण्याची शक्यता आहे. खूप अतिशय तीव्र वातावरण या ठिकाणी देखील राहील. आणि या संदर्भाची जी माहिती आहे तर आपण शेतकऱ्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिलेली होती की मार्च महिन्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे आणि दहा अकरा तारखेच्या नंतर होईल अशी आपण टायमिंग त्यावेळेस दिलेली होती. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि मला विचारणा देखील केलेली आहे, तर त्यावेळेस देखील मी शेतकऱ्यांना सांगितलेच होतं. आणि वीस तारखेच्या आसपास अजून एक मजबूत डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच खास करून वातावरण जे आहे तर सतरापासूनच थोडं तीव्र होईल, परंतु अठरा एकोणावीस या तारखेच्या दरम्यान अतिशय तीव्र होईल. तर त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की जवळपास मराठवाड्याच्या देखील काहीशा दक्षिणेकडील विभागामधून धाराशिव, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर अशा प्रकारची हवेची एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे आणि या ठिकाणी पश्चिमेकडून काहीसे गरम आणि थंड असे वारे जे मिक्स झालेले वारे विदर्भापर्यंत पोहोचत आहेत आणि मराठवाड्याच्या देखील दक्षिणी विभागामध्ये येतील. त्यासोबतच बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा होईल आणि यामुळेच उद्यापासून वातावरण तीव्र तीव्र होण्यास सुरुवात होईल आणि सतरा तारखेपासून त्याची परिस्थिती अजून बदलणार आहे. उद्यासाठी जर आपण अंदाज बघितला तर चंद्रपूर, भंडाऱ्याचा काही विभाग, नागपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी विविध विजांसहित गडगडाटी आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जो पाऊस असेल तर तो गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यव त्यानंतर अमरावतीचा काही विभाग येईल, वाशिम, त्यानंतर परभणी, लातूर, नांदेड या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाचा अंदाज आहे. कारण की जवळपास काहीसा पाऊस हा धाराशिवपर्यंत देखील होऊ शकतो, कारण की हवेचा द्रोणीय पट्टा अशा प्रकारे गेलेला आहे परभणीवरून मराठवाड्याच्या. तर अशा प्रकारची स्थिती असल्याने उद्या देखील शेतकऱ्यांनी विदर्भाच्या खास करून काळजी घेणं गरजेचं आहे आणि जवळपास पुढील सतरा, अठरा, एकोणीस, वीस हे वातावरण तीव्र राहील, तेव्हा आपली काळजी घ्या आणि आपले पाळीव प्राणी असतील त्यांची देखील घ्या, कारण की मागील जो मार्च महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा पाऊस झाला होता आपण तेव्हा देखील वारंवार सांगितलं होतं आणि त्यावेळी देखील घटना घडलेल्या आहेत, शेतकऱ्यांना माहीत आहे आणि ह्या घटना खास करून विदर्भामध्ये घडलेल्या होत्या. तर त्यानंतर हे जे वातावरण असेल तर जवळपास सत वाशिम अकोल्यापर्यंत देखील तीव्र होण्याची शक्यता राहील, याचा आपण माहिती शेतकऱ्यांना दिलेली आहे. या ठिकाणी देखील गारपिटीचा अंदाज असणार आहे. हवामान विभागाचे अजून काही गारपिटीचे इशारे आलेले नाहीत, परंतु यामध्ये नक्कीच बदल होईल. त्यासोबत पर हिंगोली आणि नांदेडमध्ये देखील गारपिटीची शक्यता आहे. कदाचित वातावरण थोडंसं पश्चिमेकडे सरकलं तर जालना बुलढाण्यापर्यंत देखील वातावरण बनू शकतं, परंतु ही शक्यता थोडीशी कमी आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर आता हवामान विभागाचा अंदाज तर सोळा मार्चसाठी जर बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहतील आणि मेघगर्जना होण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. अठरा एप्रिलला आपण संपूर्ण मान्सूनच्या तारखा देऊ. त्यासोबत अजून देखील चांगल्या प्रकारची माहिती आपल्याकडून देण्यात येते, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब कर केलेलं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.